नाही, महायुती येणारच होती. वास्तविक हा फॅक्टर होणार होताच. याशिवाय ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार दिले, ज्या ज्या पद्धतीने ते रणनीती आखली, त्याप्रमाणे या दहाही उमेदवारांचा विजय झालेला आहे.
सरकार स्थापनेसाठी आता अ, राज्यपालांच्याकडे सगळे तुम्ही जाताल, काही तासच उरलेले आहेत.
काही तासच वेळ.
तर आता काय अडचणच नाही ना.
रणनीती कशा पद्धतीची असणार आहे?
बोलावणं वगैरे आले का?
आता अडचण अडचणच काय राहिलेली नाही.
आजच तुम्ही निघणार आहे?
आता सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष ठरलेला आहे, दोन नंबरचा तीन नंबरचा ठरलेला आहे. त्यात आता काय अडचण काय? फक्त त्यांनी नावं काढायची आणि अशा पता घ्यायच्या. नाही, महायुती येणारच होती. वास्तविक हा फॅक्टर होणार होताच. याशिवाय ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार दिले, ज्या ज्या पद्धतीने ते रणनीती आखली, त्याप्रमाणे या दहाही उमेदवारांचा विजय झालेला आहे.
सरकार स्थापनेसाठी आता अ, राज्यपालांच्याकडे सगळे तुम्ही जाताल, काही तासच उरलेले आहेत.
काही तासच वेळ.
तर आता काय अडचणच नाही ना.
रणनीती कशा पद्धतीची असणार आहे?
बोलावणं वगैरे आले का?
आता अडचण अडचणच काय राहिलेली नाही.
आजच तुम्ही निघणार आहे?
आता सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष ठरलेला आहे, दोन नंबरचा तीन नंबरचा ठरलेला आहे. त्यात आता काय अडचण काय? फक्त त्यांनी नावं काढायची आणि अशा पता घ्यायच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.